योगेश पोटे, वर्ग आठवा, जिल्हा परिषद शाळा ससाणी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. मी एक तुमच्यासमोर लोकगीत सादर करणार आहे. करू चालू. माझे माझे म्हणता पण सार नाशिवंता, माझे माझे म्हणता पण सार नाशिवंता, करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. कवडी कवडी धन जोडूनी बांधली से माडी, आहे का रे तुझ्या घरी भरपूर शेतीवाडी, भरपूर शेतीवाडी. सोन्याचा हा संसार सोडून का रे जाणार, सोन्याचा हा संसार सोडून का रे जाणार. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. अभिमान करू नको मोठेपणाचा, घडी भरा भरोसा नाही तुझ्या जीवनाचा, तुझ्या जीवनाचा. होईल देहाची माती पण बुडेल तुझी शेती, होईल देहाची माती पण बुडेल तुझी शेती. करोन करोनी करोनी पाविचार, करोन करोनी करोनी पाविचार. पूर्वी जन्माची पुण्याई आली रे फळाला, म्हणून हा नर देह जन्माशी आला, जन्माशी आला. घालू नको व्यर्थ पण करून घे तू स्वार्थ, घालू नको व्यर्थ पण करून घे तू स्वार्थ. करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार. Thanks.